नवरा राजकारणी नव्हता. राजकारण म्हणलं तहसीलच्या ग्राउंडवर, तहसीलचं ग्राउंड आहे ना वैद्यनाथ हे कॉलेजच्या समोर इथं, तिथं झाला हे प्रकार.
कुठे झालं हे सगळं?
ते पण आम्हाला दुसऱ्या दिवशी कळालं. म्हणजे शनिवारी शनिवारी संध्याकाळी मर्डर झाला आणि मग पोलिसांनी शनिवारी संध्याकाळी 9:30च्या दरम्यान गाडी नेली त्यांची त्या स्टॉपवर, त्या स्पॉटवर.
गाडी.
गाडी होती त्यांची टू व्हीलर, ती गाडी पोलिसांनी नेली. त्यांना पुन्हा फोन केला की इथं गाडी पडली, घेऊन जा. मग पोलिसांनी गाडी नेली त्या टायमिंगला. मग त्याच्यात माझं आधार कार्ड, माझ्या सासऱ्याचं आधार कार्ड, सगळे आमच्या बँकेचे पासबुक सगळे असताना, गावाचा पत्ता असताना पोलिसांनी आम्हाला काहीच माहिती दिली नाही की गाडी पडली, असे असे कागदपत्र आहेत. मग रात्रभर ते तिथंच बॉडी पडून राहिली. त्यांनी गाडी घेऊन गेली. हा, रात्रभर.
पण मग तुम्ही मिसिंग?
मिसिंगचं म्हणजे ते त्यांचा टायमिंग होता. शुक्रवारी आम्ही संध्याकाळी तुळजापूरची देवी बनवलेली होती इथं. मग शुक्रवारी संध्याकाळी आम्ही 10 वाजता देवी बघून आलात. नंतर ते बिशा करत होते ना, म्हणजे माझी बिशी जाणार. मग शुक्रवारी संध्याकाळी ते 1 वाजता आले होते, जे मी झोपीच्याच ह्याच्यात होते. मग 1 वाजता आले. मग असं त्यांचा टायमिंगच होता 1, 2.
अच्छा, म्हणजे तुम्हाला उशीर झाला तर काळजी वाटली नाही काही?
हा हा, काळजी वाटली नाही, कारण हे कोणत्या वांद्यात नव्हते ना, असं कुणाची दुश्मनी म्हणून असा प्रकारच नव्हता त्यांच्यात. मग मला काळजीच वाटली नाही. म्हणलं येतील, तुळजापूरला जायचं पडले होते. म्हणलं मग मित्रासोबत तुळजापूरला गेली असतील एखाद्या वेळी.
गेले असतील. हां.
मग मी ह्याच ह्याच्यात राहिली. मग तुम्हाला सकाळी पहाटे मग 3 वाजता आला शनिवारी आणि मी माझ्या घरचे कॅमेरे लावले. कॅमेरे घराला ते कॅमेरे ऑन केले तर मला दिसलेच नाही. तिथून पुढं मी बेचैनच झाली, मला झोपच लागली नाही तिथून पुढं. आणि मग सकाळी उठले, सडा केला, सगळं माझं आवरलं काम. म्हणलं आता येतील, पीठ तीन कणिक मळून आता आलेले जेवायचं, त्यांना जेवाय टायमाला लागायचं. मग कणिक मळलं तर तितक्यात तो भाऊला पोलिसाचा फोन गेला, माझ्या भावाला. म्हणजे त्यांना एवढे आधार कार्ड असताना, पॅन कार्ड असताना, पूर्ण माहिती असताना भोपल्याचा आहे म्हणून पीठ कणिक मळून आता आलेले जेवायचं, त्यांना जेवाय टायमाला लागायचं. मग कणिक मळलं तर तितक्यात तो भाऊला पोलिसाचा फोन गेला, माझ्या भावाला. म्हणजे त्यांना एवढे आधार कार्ड असताना, पॅन कार्ड असताना, पूर्ण माहिती असताना भोपल्याचा आहे म्हणून भोपल्याच्या सरपंचाला न फोन लावता त्यांनी सतीशलाच कसं काय फोन लावला? म्हणजे त्या पोलिसांना पूर्ण पूर्ण माहिती की सतीशचा मेहुणा आहे. मग त्यांना त्यांना हे कसं माहिती झालं की सतीशच मेहुणा आणि ह्याचाच बॉडी म्हणून?
अच्छा. डायरेक्ट बॉडी सापडली.
डायरेक्ट बॉडी सापडली त्यांना सकाळी, पोलिसांना सापडली पहिल्या स्टार्टिंगला बी.
सकाळी.
गाडी बी पोलिसांनीच नेली, बॉडी बी पोलिसांना सापडली आणि आम्हाला सांगितलं बी पोलिसांनी. मला तर 10 वाजेपर्यंत कोणीच नाही सांगितलं की अशालाच झाले म्हणून प्रकार.
मग 10 वाजता सगळे फॅमिली मेंबर येल्याच्या नंतर मी म्हणलं तुम्ही काय यायला, म्हणजे तुळजापूरकडे ऍक्सिडेंट झाला तिकडून आणायला, म्हणजे पाय मोडलाय असं काहीतरी हा मला सांगितलं.
असं काहीतरी सांगितलं. शॉक बसून.
तरी हा तरी पण मी लेकरांना म्हणलं चहा बिस्किट द्या म्हणलं, मग गेले तर आपण दवाखान्यात जाऊ म्हणलं, इथं काय करायचं आपल्याला. तरी नाही म्हणजे मग आमचे कनेरवाडीचे पोलीस आहेत ते रिटायर झाले. मग ते आले म्हणजे ताई काय झालं, मी म्हणलं काहीच नाही, रात्री काय झालं, भाऊजी केव्हा आलते? आणि मी म्हणलं काहीच नाही म्हणलं, मला तर हसून हसून गेलेला माणूस आता असं डायरेक्ट इतकं निर्गुण हत्या होईल कळतंय का आपल्याला. मग मी म्हणलं काहीच नाही म्हणलं, तुळजापूरला जायचं म्हणजे हे म्हणायलेत की आणायलेत म्हणून. मग ते टचकन रडले.
हा.
हा, ते जे पोलीस होते रिटायर झालेले ते रडले. रडले की मग मी सगळ्यांनाच म्हणलं तुम्ही कुणीच माझ्या कामाचे नाही म्हणलं, तुम्ही सगळ्यांनी मला धोका दिला म्हणलं, माझ्या नवऱ्याचं काहीतरी झालं मला सांगा म्हणलं, सांगाच म्हणलं माझ्या नवऱ्याचं काय झालं ते. मग तरी पण पोलीस म्हणे ना, मग ही माझी चुलत बहीण आली म्हणली तुझ्याला वाटोळं झालं म्हणली, वाटोळं झालं म्हणल्यास म्हणलं काहीतरी झालं म्हणलं, मी माझ्या नवऱ्याचं नक्की केलं. मी हुशमध्येच राहिले ना त्या दिवशी वेळभर,
हा.
काहीच मला कळालंच नाही काय झालं, कशी त्याची माती कशी केली, काय केलं, असं मला काहीच कळालं नाही त्या दिवशी.
आठवतच नाही, साहजिक शॉक.
आठवत नाही. मग एवढं म्हणायचंय मला, का केलं? मग पोलीस यंत्रणा काय करते आपली, न्याय देऊ शकत नाही का मग पोलीस यंत्रणा?
मग पुढे काय झालं? काय म्हणजे काही इन्क्वायरी नाही, काय नाही?
इन्क्वायरी हे केला, फाडला तिरांनी केला, त्यांच्या नावानेच सगळं केलं. मग डायरेक्ट सानप सर म्हणून होते, सानप सर होते ते भाऊला डायरेक्ट काय म्हणले, आता तू समजून घे म्हणले, एलसीबी दाखल कर म्हणले गुन्हा औरंगाबादच्या हायकोर्टात, हा वर्ग कर म्हणले.
एलसीबीला गुन्हा वर्ग कर म्हणले.
मग गुन्हा वर्ग केला.
ताई आपण ते तीन मध्ये
अशोक मुंडे.
ते त्यांचे भाऊ येत,
गळा
एलसीबीला गुन्हा वर्ग कर म्हणून आपण लेटर दिलं ताई.
त्यांचे ते भाऊ येत.
निवेदन, ठीक आहे, ठीक आहे, निवेदन आहे पाहिजे.
परळी बंद केली.
परळी बंद केली नंतर आम्ही
हा.
16 तारखेला आपण 16 जुलै
36 गुन्ह्याबद्दल सांगतो. हा, मग
परळी बंद केली तरी आपल्याला हे केलं नाही तपासात. आणि ह्यांना 28 तारखेला 28 डिसेंबर 2024 आरोप आहे आणि 31 डिसेंबरला म्हणजे एलसीबीला गुन्हा वर्ग कर. म्हणलं का? म्हणजे दबाव यायलाय राजकारणापोटी, काही सांगितलं नाही त्यांना.
दबाव म्हणजे
PI Sanap, PI Sanap
ये सांगा.
आता आहे का इथं?
नाही उतारा.
नाही, त्यांची बदली तर केली.
21/10/23 रोजी
त्याच्यानंतर ताई आपण एलसीबीला गुन्हा वर्ग करा म्हणून त्यांना अर्ज केलेला आहे.
त्यांनी लेखी नाही काहीतरी लेखी दिलं होतं ना सरांना?
नाही, पण नाही दिलं.
म्हणून तुम्हाला कोणीच लोकली मदत नाही केली?
लेखी कोणी कोणीच नाही मदत केली.
मी साहेबाकडे 5-6 वेळेस गेलो.
हा, मुंडे साहेबाकडे माझे वडील स्वतः खूप गेले. मुंडे साहेबाकडे गेले, धनंजय मुंडे साहेबांकडे गेलते.
कोण मुंडे साहेब? अच्छा अच्छा.
हा, गेले होते. असं गेला नव्हता आम्ही, असं नाही, आमच्या पद्धतीने आम्ही हा मंत्र्यांकडे गेलो, आमच्या पद्धतीने आम्ही गेला होता.
म्हणजे मंत्र्यांकडे
मग त्यांनी पण फोन केले होते. मग ते पुढं काय झालं ते नाही सांगितलं आम्हाला. आमच्या पद्धतीने ताईकडे गेला, भाऊकडे गेला, दोघांकडे गेला. तर आपले ते पोलीस स्टेशनला काहीच केलं नाही.
पोलीस स्टेशनने काय केलं?
ते जे पोलीस स्टेशन तपासात होते
हा, सांगतो.
हा
त्याची प्रमोशन झालं पोलीस स्टेशन टाकायचं.
अगो बाई,
हा, प्रमोशन झालं त्या पोलिसाचं.
कोण पोलीस कोण होता पोलीस?
सप्ताह API सप्ताह API Dahiphale
हा
दैपळ कुठं इथं होता का?
इथं आपल्या तपासात होते.
म्हणजे ज्यांनी
इथं होता का?
हा,
मदत नाही केली तर
तिथून तिथे गेला.
महाजन पण होते ते.
म्हणजे ह्यांना ज्यांनी
नाही, तिथून तो ह्याला गेला.
नाही नाही म्हणजे ज्यांनी ह्याला मदत नाही केली त्याला प्रमोशन मिळालं.
हा, त्यांना मग प्रमोशन मिळालं.
PSIचा PI झाला तो दैपळ.
हा, ते महाजन म्हणायचे पण इथं होते त्यावेळी.
API सप्ताह मुंबई
कोण माझ्या?
ती माझ्या केजला जी होते तीच
केजला गेल्या ते पण इथं होते.
अगो बाई, तेच होते ते.
ती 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 त्याच्या आरोपीमध्ये ती ती जी झालं ते सगळ्या दोन सगळे तिथेच होते.
पुन्हा सचिन सानप म्हणून बी एक PI होते. हा
बापरे,
सचिन सानप नाही, कॉन्स्टेबल आहे तो LCB ला गेला.
हा. आणि आम्ही मी वडील जेव्हा गेलो होते, चोरमुले सर आलेले होते विजिटला.
हे तुमचे वडील आणि हे तुमचे सासरे.
हा, हे सासरे, हे सासू, हा, ते भाऊ ते धीरे ते
आणि भाऊ
तर मुलगा झाला, काय आई वडिलांचा दुःख.
सगळं. म्हणजे करता त्याचा लिकिन सारखा त्यांना होता. इथं सर्दी बी झालं म्हणजे तर
न्याय व्यवस्था नावाची काही गोष्टच नाही आहे बीडमध्ये.
पाणी आहे.
म्हणजे लॉ अँड ऑर्डर वगैरे वगैरे सगळं फक्त कागदावर आहे.
खात्यावर म्हणजे आम्हाला न्याय दिलाच नाही, काहीच केलं नाही आमच्या केसमध्ये.
नाही, हीच LCB ला गुन्हा
म्हणजे एक चिलट कसं मेलं ते फेकून दिलं तसं केलं.
वर्ग करा म्हणून त्याला एक आपण निवेदन दिलेलं आहे, त्याची LCB ला पुन्हा वर्ग
लेटर दिलं, त्याच्यात पण आहे ती सगळी फाईल आहे, सगळी माहिती बघ.
म्हणजे झालं काय ह्याचं?
काहीच
काहीच नाही,
काही नाही झालं.
नाही झालं तर आपलं गेलं
शांत
काहीच नाही.
प्रकरण, धुरळा पडला त्याच्यात, अटक नाही, काहीच नाही त्याचा.
आरोपी आतापर्यंत अटक नाही, अटक नाही.
काय एव्हिडन्स?
आता हे नवीन SP आलेत का, नवीन SP ला दोनदा भेटला.
हम्म
पहिल्यांदा भेटलो त्यांनी म्हणले मी नवीन आलोय, 4-5
हम्म मी खुद जाऊन भेटले.
तिथून गेलं
हा, दोन वेळेस गेले.
दिवस करतो.
बघितलं मी.
आणि नंतर दुसऱ्यांदा भेटलो तेव्हा ह्यांनी पथक तयार केलं. आता एक PI 4 constable दिले आणि हे म्हणजे तपास करायला तपास 15 दिवस झाले हे.
तसंच आहे.
नाही तरी तरी म्हणजे ही केस ही
आता मी उपोषणाचा निर्णय घेतलाय.
अरे नाही नाही, उपोषण करू नका, थांबा.
हा.
दबलेली केस फक्त या ताईमुळे वरती आली.
हम्म.
या ताईने तर.
सर, माझे लेकर नुसती चिमणी होणी बघत येतो सर.
हो, ते डेअरी
संध्याकाळचं लय आम्हाला त्रास होतोय माहिती का. रात्र झाली की 1.5 वर्ष झालं मग आमच्या आज आता गेल्यावर माणूस वाटतंय आम्हाला. इतकं आमच्या काळजात भरून येतंय माहिती का. किती लेकरांचं भविष्य पुढं किती अवघड आहे सांगा बरं.
ओहो.
एवढे एवढे माझे लेकर काय माझं भवितव्य काय पुढं न्याय.
गप्पा गप.
शांत व्हा थोडं.
तुम्ही रडू नका ताई, काय होईल पोरं लेकरं रडायला.
ताई, तुम्ही थोडं शांत व्हा, ही लेकरं परत
कशी जगत असतील संदीप, कशी मुलं जगत असतील विचार.
हो ना.
थोडं तुम्ही शांत व्हा नका लेकरं.
त्या आहेत म्हणून तरी उभे आहेत, नाहीतर काहीच खरं नाही.
मी खंबीर आहे म्हणून, नाही तर माझे वडील बी इतके दिवस राहिले नसते आणि माझ्या भावात बी काही राहिलं नसतं. ते माझ्या खंबीरपणे पाठीमागे बोरवेलच्या
भाऊ काय करतात?
माझा बोरवेलचा व्यवसाय.
गाड्या चाल.
आणि ताईंचं शिक्षण खूप कमी आहे, 10वीच आहे, काहीच नाही कुठं त्यांना करण्याचं.
हा हा कमी 10वी झाली. हा, काहीच नाही. पुन्हा लेकरांचं आता भवितव्य पुढं.
कोण बघतं मग?
आता सध्याला तेच बघतोय, भाऊच बघतोय सगळं.
भाऊ.
हा.
तुम्ही कुठे राहता?
कनेरवाडीला.
इथंच गाव शेजारचे.
हा, पूर्ण मला
जवळ.
परळीतच सगळे, परळीतच आले.
माळव्याची पिशवी सध्या ताई घरी आणून देतो माझा भाऊ. आता फोन करेल लेकरं ट्युशनला, मला घरी लेकरं येऊस तर अशी काळजात धडधड होते की त्याचे पप्पा असे गेले तर लेकरांचं पुढं काय आहे? आ?
एवढा मोठा खून होतो, इन्क्वायरी कशी होत नाही हो?
इन्क्वायरीचं काय ते सील पण केलं नाहीये.
हे प्रकरण झालं ना ताई, त्याच्यानंतर ह्या बोलल्या इतके वर्ष घाबरलेच होते. आता हे आता पुढे येऊन ह्याच प्रकरणानंतर ज्याला ज्याला त्रास
आधार नाही ना, ही लोक घाबरतात.
आधारच नाही.
आम्ही
ते घाबरतात लोक.
झाला पुढे येऊन बोलले.
अहो, मी सांगितलं, बांगर फॅमिली एवढी मोठी फॅमिली बाहेर पडायला घाबरते. ते आता कसं बसं कसं बसं मी बोलते केलं का?
सगळ्यात आधी आव्हाड साहेबांनी विधान भवनात विषय उचलला नागपूरला.
हा, पहिल्यांदा आव्हाड साहेबांनी केलं कवा ते बीडचे हे आत्महत्या करून वारले का त्यावेळेस मुंडे 40 वर्षीय मुंडे म्हणून तुम्ही उल्लेख केला होता त्यावेळेस.
अच्छा अच्छा, माहिती आहे.
3 महिन्यातच त्यावेळेस 3च महिने झालतं त्यांना हे होऊन का 2 महिने झालतं की त्यावेळेस आम्ही क्लिप बघून एवढं हे झाला होता ना काहीतरी बाहेर येईल.
3-4 महिने झालेला असेल त्यावेळेस.
पुन्हा मेहबूब सरांनी इथं परळीत हे केलं त्यावेळेस बी उल्लेख केला. आणि पुन्हा मग आता धस साहेबांनी केला तेव्हा म्हणलं आता तेव्हा त्यावेळेस मी बाहेर निघाली नव्हती. मेन म्हणजे मी घरातच होते. मग तर आता जे धस साहेबांनी काढलं त्यावेळेस म्हणलं आता नाही मी मागं हटणार, म्हणलं आता मला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणलं. त्यावेळेस मी बाहेर आली, कारण माझा भाऊ शांत बसला ना. मग म्हणलं ह्याला का शांत बसला हेच कळालं नाही. डायरेक्ट ते चोरमुले सर आणि त्यांची विजिटला आलेली होती इथं परळीमध्ये.
चोरमुले सर कोण?
हा, अंबाजोगाईचे अधीक्षक आता जे DYSP
आता
DYSP.
त्यांच्याकडे.
DYSP
हा हा
ज्यांच्याकडे तपास आहे तेच 15 महिने खाली DSP होते.
तुम्हाला माहिती आहे का?
नवीन नवीन SP आलते का हे कावत सर, त्यावेळेस मी गेलते त्यांच्या भेटीला. आल्याच्या नंतर लगेच गेलते. पुन्हा ते म्हणले अजून एकदा तुम्ही परळीला जा म्हणले, परळीच्या ताई म्हणतात ते बघा.
ते तुम्ही ठेवलंय का एक? तुम्ही एक ठेवले फाईल?
ठेवले.
हा, परळीच्या ताई म्हणतात ते बघा म्हणले.
हा.
मग मी परत गेले इथं, तर इथं सगळ्यांची म्हणजे ह्या प्रकरणाबाबतच चर्चा होती संतोष भैयाच्या.
फाईलच राहून गेली.
भैया ते NCB ला
हा,
फाईन राहून.
आणि मग ते सगळंच त्यांची बैठक होती चालू, म्हणजे संतोष भाईच्या प्रकरणात नवीन झालं तेव्हा संतोष भाईचे प्रकरण तेव्हा ते चालू होतं प्रकरण त्यांचं. तरी पण माझे वडील काय म्हणजे असू दे बैठक मध्ये जा मध्ये जा मध्ये. इथं ते बघितलं बघितलं तर काय म्हणले, ताई बाहेर जाऊन बसा म्हणजे. मला बघितलं बघितल्या, कारण मी 2-3 वेळेस भेट दिली, ती माझी ओळख झाली. मला बघितलं बघितलं म्हणजे ताई ताई बाहेर जाय म्हणले. तर चोरमुले सर काय म्हणले, ताई तू बाहेर का जातेस ये म्हणले, काय तुझं? मी म्हणलं मर्डर बाबत मी बोलायला आले, मी SP सरांना भेटून आले, त्यांनी मला तुमच्याकडून तपास घ्यायला सांगितलं. तर म्हणले
स्वतः SP ऑफिसला गेला.
मी दोनदा SP ऑफिसला गेले, जेव्हा कावत सर आले का त्यावेळेस बी गेले नवीन. आणि पुन्हा त्यांनी मला म्हणले परळीला जाऊन अजून भेट द्या, ते सांगतील तुम्हाला काय काय तपास केलाय. तर यांनी काहीच नाही. इथले PI तर मला बघितलं की म्हणले असं बाहेरचं, त्यांची मिटिंग होती ना चालू, बघितल्या बघितल्या म्हणले बाहेर जा म्हणतात. चोरमुले सर बी आलेले होते त्यावेळेस. तर चोरमुले सर काय म्हणले, मध्ये येत आहे काय आहे? तर मी म्हणलं मी मर्डर बाबत बोलाय आले, मला सरांनी पाठवले SP सरांनी. तर म्हणले काय आहे मग? मी म्हणलं काय आहे म्हणजे आता तुम्हीच सांगतात म्हणजे डायरेक्ट आम्हाला म्हणत इथं तर म्हणायचे कोण आहे आरोपी? म्हणलं आम्हाला आरोपी माहिती असतात, आम्ही तुमच्याकडे कशाला आलो असतात? आम्हाला जर आरोपी माहिती आहे, आम्ही प्रशासनाकडे कशाला जावं? आणि मग ते तर डायरेक्ट तसं म्हणायचे. आणि पुन्हा नंतर मग एक कॉन्स्टेबलला बोलवलं, तर ते डायरेक्ट म्हणला आरोपीच्या दारापस्तोर जाऊन आपल्याला फोन आले. फोन कुणा? मी म्हणलं फोन कुणाच्या आधी सांगा. तर म्हणजे काही सांगितलं नाही त्यांनी आम्हाला, अद्याप सांगितलंच नाही कुणाचा फोन आला ते.
कोण कॉन्स्टेबल होता तो?
काय त्याचं नाव? यल माटे म्हणून.
नाही, याच्यात सुद्धा तो जो इन्स्पेक्टर होता त्याचा जर CDR काढला की केस ओपन.
नाही, भास्कर Kendre आणि अजून भताने, गोविंद भताने, हे जे एवढ्या केसमध्ये जे इन्व्हॉल्व आहेत त्यांचे CDR काढा, नाही तर नार्को टेस्ट करा.
नाही, DYSP
ते कॉन्स्टेबलच आहे तिथे, म्हणजे कॉन्स्टेबलच तिथं म्हणजे
डीबी एक पथक असते त्यांच्या.
तो डीबी नावाचं एक पथक असतं क्राईम.
त्याच्यामध्ये
डीबीच्या पथकात ते
ते दोघं आहेत त्याच्यात पोलीस.
तुम्ही बी या केसमध्ये अजून पुढाकार घ्या सगळ्यांनी, जसं आता माझा इथवर हे केलं, सगळ्यांना पुढाकार घेऊन जर ह्यांच्याच्याने SP सरांच्याने ते जर निकाल लागत मग तुम्हाला SIT CID करून
पण SP चा काय प्रॉब्लेम?
नाही, आता ताई स्वतः याच्यात लक्ष घालतायत.
नाही, पण SP काय म्हणतात आता?
SP हे आता नवीन आहेत का, त्यांनी पथक तयार करून तपास चालू केलाय. हे बी आता
प्रस्तुत करता प्राध्यापक मोटेगावकर.
हेच मुळात चुकीचं आहे.
पत्र करून रेकॉर्ड आणायचं. आपण ऑफिशियली पत्र लिहू की आम्हाला बदलून पाहिजे माणूस. आम्हाला काही वैयक्तिक त्यात पोलिसाचा विरोध नाही. आधी त्यांनी केला
नाही, पण बीड जिल्ह्यामधले एवढं सगळे, पण एक सिंगल कॉन्स्टेबल सुद्धा कुठला कुठं बदलला नाही. एक सगळे जे जागच्या जागी SP तरी काय
नाही बदललं. फक्त जे आरोपीच्या दारापर्यंत गेले त्यांचं प्रमोशन करून बदलले.
SP तरी आणून घ्या.
काय बोलताय?
सकाळ दमदाटा छटा मुंबईला पाठवतात. तिथं जे टावर खाली जे नंबर येतात 7000 नंबर आले ते डमडाटा असते पोलीसचा, ते डमडाटा काढला आहे.
म्हणजे
त्या लोकेशन मध्ये जेवढे नंबर आले समजा त्या टावर 7,000 नंबर आले ते 7,000 नंबर छाटायला तो स्वतः साहेब आपण लावला होता 2.5 लाख रुपये घंट्याला.
मग
त्या साहेबांना 4.5 घंटे काम केलं आपल्या ह्याच्यावर केसमध्ये. त्यांना 150 नंबर छाटले, 150 नंबर छाटले आणि ते API इथं आला सपकाळ. API इथं आला की त्याने 6 काहीतरी नंबर काढले होते त्या नाव.
6?
हां, त्याने 6 नंबर काढले.
ते कोणाचे?
ते आपल्याला सांगितले नाही त्यांनी. लगेच त्याचं रातोरात प्रमोशन झालं, त्याला पाटोदा पोलीस स्टेशन भेटलं त्या टायमाला. अख्ख्या जिल्ह्यात कुठं पोलीस स्टेशन दिलं नाही, त्यालाच पाटोदा पोलीस स्टेशन दिलं.
प्रमोशन करून पाठविलं, आरोपीच्या दारापर्यंत गेलं की.
ASP साहेबाला बोलला.
आरोपीच्या दारापर्यंत म्हणजे इथं दारातून वापस गेला की त्याला प्रमोशन.
प्रमोशन. आरोपी फक्त पाठराखण करायची आरोपीची. अरे बाबा, गुन्हा असला तर काही पण साहजिक आहे ना. मग माझा तसं माणूस माझा नव्हताच ना, राजकारणी नव्हता.
शिवेगाव कुणासोबत नाही, कुणाला
तुम्ही एकदम पूर्ण परळी जरी फिरला तरी कुणी म्हणणार नाही माणूस बेकार होता म्हणून. पूर्ण परळी सगळा मार्केट एरिया बी 10वीपासून त्यांनी दुकानावर मार्केटमध्ये काम केलेले, दुसऱ्याच्या दुकानी मुनी म्हणून केलेले. आणि मग ते सध्या कुणी सध्या म्हणणार नाही माणूस असा होता.
वडिलांपासून पहिला अर्ज असेल आमचा हे पोलीस स्टेशनला द्यायचा.
अगो बाई, पहिल्यांदाच गेला.
कधीच नाही पोलीस स्टेशनची पायरी त्या दिवशी चढली असेल आम्ही.
हो, केसच आमच्या घरातून केस म्हणजे असं बाहेरच चढली आम्ही पहिल्या वेळेस. ह्या प्रकरणात काय संबंधच नाही.
काय संबंधच नाही,
मी ते हे राजनीती
काय झालं असेल तुम्हाला?
सगळं सगळ्यांना माहिती येत इथं, नाव सुद्धा सगळ्यांना माहिती.
कोण स्पष्ट का नाही बोलत?
तेच तेच कारण तेच ना.
पोलीस काल फोन केला मला की तुम्ही काहीतरी क्विक सांगा. साहेब म्हणलं आम्हाला जर क्विक माहिती असेल तर इतक्या दिवस आज 16 महिने आम्ही इतक्या बसलो नव्हतो. जे झालंय ते त्या नावाला
भीतीपोटी खरं बोलत नाही.
सगळं इथं सगळ्यांना माहिती, परळीत पण सगळ्यांना माहिती आहे.
तुमच्या तुम्हाला माहिती
आता हे 12 प्लॉटिंग घेत होता हे घेत होते, तरी पण मी त्यांना विचारलं की आपली आर्थिक स्थिती बरोबर नाही तर तुम्ही एवढं कारभार कसा करायला?
बरोबर ना.
तर म्हणले आहे, म्हणले थोडासा आहे म्हणले, आणि पुन्हा एक एक प्लॉट विकून त्यांच्या नावावर करून देऊन त्यांच्याकडून पैसे घेऊन त्यांच्या नावावर करून द्यायचे, आपल्याला 2 बी राहिले तरी बस झाले म्हणले. म्हणजे हे कसं दलालीचं काम कसं असतं तसं तसं ठरविलं त्यांनी करायचं. आणि मग ते प्लॉटिंग का नाही, ती प्लॉटिंगसाठी मग जर काही झालं असलं मग ते 2 दलाला ऐनवाला असले, कारण दलालाने फोन केला की ते कोणत्या बी टायमाला कुठे बी जायचे.
माहिती होते, वाल्मिक कराडच्या माणसांना माहिती होते. त्याच्यानंतर कमी नाही माहिती, पुन्हा पाहुण्यांना घेतली सगळ्यांना 2 कोटी 24 लाख. आणि नंतर आता पाहुणा आल्यावर 10 लाख रुपये विश्वास दिला, पण आपल्या ऐकत नाही म्हणून आपण कॅन्सल केलं. त्याच्यानंतर त्यांनीच घेतले ते प्लॉट लगेच 6 महिन्यात.
कुणाला लावायचं ते?
इकडे SPचा नंबर असेल ना?
आहे ना.
SPशी एकदा बोलून घेऊया का? नको?
बोलून घ्या ना ताई.
हां, काय उपयोग नाही.
तरी बोला ना तुम्ही आलं.
आलोच तर माहिती तर
तुम्ही बोला. सर, संदीप बोल रहा हूँ. सुप्रिया ताई जी को बात करनी है.
किसी के मैयत पे, किसी के जनाजे पे.
हॅलो, नमस्कार. काही नाही, मी आत्ता बीडमध्ये आहे आणि तिथे ती जी मुंडेंची जी केस आहे, महादेव मुंडेंची, मी त्यांच्या बायकोबरोबर बसले आता. तर त्यांची एवढीच विनंती होती की जवळपास 20-22 दिवस झालेत, काही झालं नाही आहे मुवमेंट. आपल्याला याची पुढे काही माहिती आहे का? हं. हं.
वो तो वही है ना सच्चाई, मैं करता.
हं. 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 त्यांची एकच विनंती होती की आधी ज्या व्यक्तीने केस बघितली तीच व्यक्ती त्याच्यात आहे वाटतं, DYSP, correct? नाव काय तुम्ही म्हणाले?
चोरमुले सर.
चोरमोरे.
चोरमारे, करेक्ट?
चोरमोरे.
चोरमोरे.
त्यांनी पंचनामा त्यांनीच केलेला आहे.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी पंचनामा आधी केला होता, त्यांना घेतलंय वाटतं त्याच्यात परत. हं. अच्छा, हां, I C. हं. हं. हं, हं. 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 हं, हं. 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 यांना हे प्रोसिजर आणि प्रोसेस सगळं कोण समजून सांगेल फॅमिलीला? अच्छा. हं. Okay. Okay. हं, हं. Correct, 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 correct. No, can I reassure them that you will monitor and make sure it will be above board and fully transparent? Can I reassure her that? Okay. Okay.
कुछ नॉन ओके, एक मिनिट हां, let me just reassure. SPचं असं म्हणणं आहे की ते स्वतः लक्ष घालतायत आणि ते म्हणतायत की मी कुठलाही अन्याय होऊ देणार नाही आणि जे काय होईल ते पारदर्शक होईल आणि तसं ज्या पद्धतीने त्यांना माहिती मिळत जाईल ते तुम्हाला म्हणजे ठोस हातात आल्यावर तुम्हाला माहिती देत राहतील रेग्युलरली. मला असं वाटतं if you reassure the family at certain intervals, they'll also feel reassured ना, उनको ठीक लगेगा कि एक महीने में एक बार अगर आप बुला ले और उनको समझा दे कि क्या क्या हुआ है, progress. I think they're looking for progress and rightfully. Yeah, if you could kindly do that. Okay, yeah, please, कि अगर इनको उन पे उनको मतलब लग रहा है, अगर आप उनको रेगुलरली अगर ब्रीफ करें या कोई भी एक सीनियर ऑफिसर करे तो उनको लगेगा कि कोई कर रहा है. Please, that's very very kind of you. Yeah, thank you, thank you. ते म्हणले ते स्वतःच बोलत राहतील तुमच्याशी, ते तुम्हाला रेग्युलरली माहिती देत असतील. ते म्हणते ते करतायत प्रयत्न. मी कोणीतरी माणूस पण जेलमधून कोणाला तरी बोलवून प्रश्न विचारले का?
कसबे म्हणून होता, त्याला कस्टडीत घेतलं होतं.
कस्टडीत घेतलं होतं, त्याला पण क्वेश्चनिंग केलं.
त्याला विचारलं, ते काही नाही म्हणले. त्याला जेलमधून दुसऱ्या वॉरंटमध्ये घेतलं होतं म्हणले. ते तुम्ही येणार आहेत म्हणून माहिती झाल्यावर काल माहिती दिली आपल्या संध्याकाळी त्यांनी 6 वाजता.
म्हणाले मला.
तुम्ही काय करा, ज्याच्या ज्याच्यावरती संशय आहे तुम्हाला सगळ्यांचे नाव, हा
ते नाव
ते नावं दिली आहेत ना?
नाव दिले.
SPला नाव दिले.
तुम्ही एक एनवलपमध्ये नावं लिहून ताईंना द्या, मग ताईंकडनं आम्ही काय करायचं ते करू.
हो, मग नाही करतो मी.
बंद पाकिटात द्या.
मग बाकी आम्ही करतो काय करायचं.
मी 2 मिनिटं त्यांच्या बायकोशी बोलतो तोपर्यंत.
हो, हा, आम्ही खाली.
हा, मी 2 मिनिटं, पुरुष थांबा खाली. अरे आता ताई 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं.
चला.
त्यांच्यामुळे खरं तर मी महाराष्ट्राच्या मीडियाचे मनपूर्वक आभार मानते की मीडियानी या गोष्टी ताईंच्या प्रयत्नामुळे त्या बाहेर आल्या आणि संपूर्ण महाराष्ट्र नाही देशापर्यंत पोहोचवल्या.
खाली घ्या ना, खाली घ्या, खाली घ्या.
हे खूप दुर्दैवी आहे ज्या पद्धतीने हा बीड जिल्हा जो अतिशय सुसंस्कृत जिल्हा आहे आणि ह्या सुसंस्कृत जिल्ह्यामध्ये काही एक 4-5 लोकांमुळे आणि त्यांच्या गलिच्छ वागण्यामुळे एवढ्या सुंदर सुसंस्कृत बीड जिल्ह्याची बदनामी ही होते, खूप वेदना देणार आहे. कारण हा जिल्हा आम्हाला सगळ्यांना खूप प्रिय आहे. बीड जिल्हा आमच्या सुखदुःखात नेहमीच उभा राहिलेला आहे, याची जाणीव आम्हाला आहे आणि ती आमची जबाबदारी आहे. म्हणून आपल्याला बीडची आन बान आणि शान ही ज्या या 4-5 लोकांमुळे जी खराब होते ती आपल्याला ठीक करायचं आहे. आणि ह्या कुटुंबाला ज्याच्यावर अन्याय झाला, मी ताईंची खरंच मी त्यांच्या शौर्याचं धैर्याचं कौतुक करते की ज्या पद्धतीने त्या उभ्या राहिल्या आहेत, त्यांच्या तीन मुलं सासू सासरे सगळ्यांची जबाबदारी घेत आहेत आणि स्वतःच्या नवऱ्याच्या गुन्ह्यासाठी न्यायासाठी त्या स्वतः लढतायत. खरंच एक खूप म्हणजे मोठी गोष्ट आहे, खूप शिकण्यासारखं आहे ताई.
त्या कुटुंबात दोनदा पोलीस अधीक्षकांची भेट घेतली होती. आपण आता पोलीस अधीक्षकांचं आपलं बोलणं झालेलं आहे, नेमकं काय बोलणं झालं?
त्यांनी मला शब्द दिला, SP स्वतः म्हणाले की स्वतः लक्ष घालतील, ते स्वतः केस मॉनिटर करतायत. त्यामुळे मी त्यांना म्हणलं की आम्हालाही सगळ्यांना रेग्युलर अपडेट्स देत जा, कारण काही मदत किंवा यांना काही संशय वाटत असेल तर त्यांनी मन मोकळेपणे, मला काळजी एकाची वाटते की ह्या भागात लोकांना बोलायला का भीती वाटते, म्हणजे यांच्या मनात भीती वाटते. म्हणून मी या पुरुषांना विनंती केली आणि मीडियाला विनंती केली की तुम्ही सगळे थोडंसं मला 2 मिनिटं त्यांच्याशी एकटीशी बोलू दे, म्हणून मी 5-10 मिनिटं त्यांच्याशी एकटीशी बोललेले आणि बऱ्याच गोष्टीही मला सांगितलेल्या आहेत. दुर्दैव आहे की छत्रपतींच्या महाराष्ट्रात, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात एका महिलेला भीती वाटते मन मोकळेपणे बोलण्यासाठी. खरंच आपल्या सगळ्यांचंच अपयश आणि खूप दुर्दैवी आणि अस्वस्थ करणारी गोष्ट आहे.
काही परभणी असेल, बीड असेल आणि दोन्हीकडचे जे प्रकरण आपण बघितले तर यामध्ये अनेक म्हणजे खूप वेळ जातोय, तरी सुद्धा काही न्याय मिळत नाही.
एसपीना यांनी एसपीला एक निवेदन दिलं होतं की 15 दिवसात
अजूनही कुटुंब ते न्यायाच्या प्रतीक्षेत.
आमची मागणी सरकारकडे आहे की फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये, मग बीडची घटना असू दे किंवा परभणीची घटना असू दे, फास्ट ट्रॅक कोर्टमधून या सगळ्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. आणि झिरो टॉलरन्स अगेन्स्ट व्हायलन्स, म्हणजे महाराष्ट्रामध्ये हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रात अशा घटना कधी झाल्या नाही. 1-2 लोकांमुळे राज्याचं नाव देशात खराब होते, देशामध्ये हेडलाईन्स येतात. त्यामुळे या 1-2 लोकांच्या चुकीच्या वागण्यामुळे आपल्या सुसंस्कृत राज्याचं नाव देशपातळीवर खराब होतं.
त्यांनी पोलीस अधीक्षकांना एक अल्टिमेट दिलेला आहे, 15 दिवसात नाही न्याय लागला तर तो पोलीस अधीक्षकाच्या कार्याचं उपोषण बसणार आहे.
पोलिसांनी
एखाद्या महिलेला आपल्या नवऱ्याच्या न्यायासाठी उपोषण करावं लागत आहे.
नाही, मी त्यांना हे खूप खूप वेदना देणार आहे, अस्वस्थ करणार आहे. मी ताईंनाही विनंती केली की आम्ही आज कालच खरं तर मी इथे येणार आहे मला माहिती होतं, त्याच्यामुळे मग ते ठरला आपला प्रोग्राम की आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांची आजही वेळ मागितली आहे. समजू शकते की ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, बिझी आहेत, पण माझी विनंती आहे त्यांना विनम्र की एक 5-10 मिनिटं आज किंवा उद्या जर माननीय मुख्यमंत्र्यांना मला दिली तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आज बीडमध्ये ज्या घटना आणि ज्या माझ्या कानावर आल्या त्या मला माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
खरंच या पोलिसांनी तपास केला नाही. स्थापना करावी अशी मागणी देखील त्यांची वारंवार मागणी आहे.
हो. माझं एसपींचं त्याच्याबद्दल बोलणं झालंय, ते मला डिटेल त्याची माहिती देणार आहेत. त्याच्यामुळे SP मला म्हणाले की मी स्वतः लक्ष घालतोय, मी स्वतः ती केस मॉनिटर करतोय, असं जर SP म्हणत असतील तर आपण त्यांच्यावर विश्वास ठेवूया.
ताई, पोलिसांनी तपास केला नाही, त्यामुळे त्याला प्रमोशन देण्यात आलं.